हा व्हिडिओ काहीतरी खूप महत्वाच्या इंटेन्शननी तुम्हाला पाठवलेला आहे. तुमच्या आयुष्यातलं एक महत्वाचं डिसिजन घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्प करणार आहे, फायनान्शियली म्हणा किंवा ओव्हरऑल लाईफ बदलण्याच्या हिशोबाने. सो मी हे व्हिडिओ का बरं तुम्हाला देतोय किंवा काय तुम्हाला सांगण्याची माझी अपेक्षा आहे. सो मी जेव्हा ह्या सगळ्या माझ्या आयुष्यात मी जेव्हा एक्सपिरियन्स घेतला की पैसे कसे कमवायचे असतात, शेअर मार्केट असेल किंवा इन्व्हेस्टमेंट्स असतील, ओव्हरऑल 23 वर्षांच्या या एक्सपिरियन्समध्ये भल्या मोठ्या कंपन्यांबरोबर काम करून माझ्या हे लक्षात आलं की फक्त कंपन्या मोठ्या होतात, त्या कंपन्यांमध्ये ते इन्व्हेस्टमेंट करतात ते लोक श्रीमंत होत नाहीत किंवा मोठे होत नाहीत, किंवा त्या कंपन्यांमध्ये काम करणारे लोक श्रीमंत होत नाहीत. सो ह्याला काय करणं गरजेचं आहे? तर प्रत्येकाची कुठं ना कुठेतरी इच्छा असते की मी जे काही करतोय ते करता करता अजून कुठले इन्कम सोर्सेस उभे करू शकतो का, अजून थोडे पैसे एक्स्ट्राचे कमवू शकतो का, किंवा एखादा बिझनेस अजून एक बिझनेस करू शकतो का, अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्याच्यातून लागणाऱ्या महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगणार आहे, ज्याचा वापर तुम्ही करून खरंच तुमच्या आयुष्यात पैसा असेल किंवा सुख समृद्धी असेल ही कशी येऊ शकतात हे तुम्हाला कळेल. सो तुम्हाला या व्हिडिओमधून शेअर मार्केट असेल किंवा इन्व्हेस्टमेंटच्या गोष्टी असतील ते तुम्ही जे काही करताय ते करता करता कशा करू शकतात आणि तुम्ही तुमच्या घरातल्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा कसा फायदा होऊ शकतो त्या सगळ्या गोष्टी आता आपण बघणार आहोत. सो ह्या क्षेत्रामध्ये शेअर मार्केट असेल किंवा इन्व्हेस्टमेंट करायचे असतील तर या क्षेत्रामध्ये नेमकं काय करणं गरजेचं आहे, काय करावं लागणार आहे, म्हणजे तुमच्याकडून लागणाऱ्या कोणत्या गोष्टी असतील, आमच्याकडून तुम्हाला मिळणाऱ्या गोष्टी कोणत्या असतील त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. Let's consider की तुम्ही आता ज्या लेवलला आहात, जे काही तुम्ही जॉब करताय, बिझनेस करताय, हाऊस वाईफ आहात, शेतकरी आहात, तुम्ही जे काही करताय ते करता करता तुम्हाला स्टेप बाय स्टेप आयुष्यात एक नेक्स्ट लेवलला जायचं आहे आणि अशी एक आयुष्याची एक अशी लेवल गाठायची जिथं सक्सेस असेल, जिथं समृद्धी असेल, डोक्याला शांती असेल. ह्या गोष्टी कशा करता येतील, ह्याला प्लॅनिंग कशी करणं गरजेचे आहे, कारण की ह्या सगळ्या प्लॅनिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा नेमक्या करायच्या असतात हेच नेमकं आपल्याला शाळा कॉलेजमध्ये जे शिकवायला पाहिजे होतं ते शिकवलेलं नाहीये. आणि बेसिकली आपल्या घरातल्यांना, मोठ्या लोकांना माहीत नसल्यामुळे त्यांनी पण आपल्याला तेवढ्या गोष्टी दिलेल्या नाहीत. म्हणून ओव्हरऑल लाईफमध्ये स्ट्रगल आहे. जर बघायला गेला तर स्ट्रगल असण्याचं मागचं कारण शिक्षण नाही, सपोर्ट नाही, कोणी सांगितलं नाही. सो आता मी तुम्हाला सांगणार आहे की आमच्याकडून तुम्हाला अशा कोणत्या गोष्टी मिळणार आहेत जे तुम्हाला सक्सेसफुल लाईफ जगण्यासाठी किंवा पाहिजे ते पैसे कमवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिले आमच्याकडून मिळणारी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला शिक्षण. कशाचं शिक्षण? तर पैसे कमवणे. मग शेअर मार्केटमधून असेल, बाकीचे इन्व्हेस्टमेंट्स असतील, तुमची जी काही कमाई आहे त्या कमाईतून आपण त्या पैशांना कसं 200, 500, 1000, 10,000, 20,000 तुम्हाला जर जास्त जमतील असतील तर त्या पैशांचा उपयोग कसा नेमका करावा, कुठं करावा. ट्रेडिंग असेल तर ती कोणती ट्रेडिंग असायला पाहिजे, कुठली ट्रेडिंग करणं गरजेचे, कुठली नाही, कुठल्या गोष्टी चमकणाऱ्या आहेत आणि कुठल्या गोष्टी ओरिजिनल आहेत. कारण की चमकणाऱ्या गोष्टी, प्रत्येक चमकणारी गोष्ट सोन्याची नसते. तसंच शेअर मार्केटमध्ये हे ओळखणं गरजेचं आहे की कोणते स्टॉक माझ्या कामाचे आहेत, कोणते इन्व्हेस्टमेंट्स माझ्या कामाचे आहेत, कुठली ट्रेडिंग करायला पाहिजेत, किती टाइम फ्रेमवरती, कोणत्या स्ट्रॅटेजीज वापरून, त्या सगळ्या गोष्टी बेसिक टू ॲडव्हान्स लेवलला एकाच कोर्समध्ये सगळ्या गोष्टी शिकवतो आपण. म्हणजे याच्यात वेगवेगळे कोर्सेस नसतील किंवा वेगवेगळे स्टेजेस नसतील किंवा तुम्हाला कोर्स घ्यायच्या आधी थोडंफार माहिती पाहिजे, काहीच गरजेचं नाही. तुम्हाला फक्त हे शिकण्याची इच्छा असेल तर ह्या डेफिनेटली गोष्टी मी बेसिक पासून सांगतो की शेअर मार्केट काय आहे, कसे आपण ट्रेडिंग, इन्व्हेस्टिंग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करतो. त्याच्याबरोबर तुम्हाला आम्ही लाईफ टाईम सपोर्ट करतो. हे का गरजेचं आहे? तुम्ही बघा, आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्वाच्या गोष्टी काय असतात तर एकतर माझी इच्छा पाहिजे श्रीमंत होण्याची किंवा काही करण्याची, आणि त्याच्याबरोबर जर मला सपोर्ट असेल तो खूप महत्वाचा असतो. कारण की एकटा काय करणारा व्यक्ती एकटा कधीच खूप मोठ्या गोष्टी करण्यासाठी पॉसिबिलिटी नसते. ते म्हणतात ना one man army, one man army सारखे प्रकार असे नसतात, त्याला सपोर्टिंग कोणी ना कोणीतरी लागतं. मग एक कम्युनिटी आम्ही बनवली ज्याच्यामध्ये आम्ही ही लाईफ टाईम सपोर्ट करतो सगळ्यांना. जे काही आपण शिकवतो, जे काही आपण शिकतो शेअर मार्केटच्या बाबतीत किंवा कमाईच्या बाबतीत, त्या प्रॅक्टिकल लेवलवरती लाईव्ह ट्रेडिंगमध्ये कशा गोष्टी करायच्या ते लाईफ टाईम सपोर्ट करतो. रोजच्या रोज सांगतो की स्वतःचे कॉल्स अँड टिप्स कसे काढायचे, स्वतः आपण कसं इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, कशा ह्या सगळ्या गोष्टी शिकून स्टेप बाय स्टेप तुम्ही आणि तुमच्या घरातले करू शकता, त्यासाठी लाईफ टाईम सपोर्ट. आता त्याच्या रिलेटेड मी तुम्हाला छोटासा एक व्हिडिओ दाखवतो, तुम्हाला लक्षात येईल की हे का गरजेचं आहे, मग आपण बोलू.
90% लोगों की लाइफ में ना कोई ये बोलने वाला नहीं कि मैं हूं तू कर। तो जिसकी जिंदगी में वो है ना, उसको बहुत शुक्रगुजार होना चाहिए।
खरंच सांगतो, 90% पेक्षा जास्त लोकांच्या आयुष्यात असे लोक नाहीये जे सांगणारे आहेत की मी आहे तू कर. सो आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्हाला बेसिकली दोनच गोष्टी करायच्या, ते काय ते पण मी सांगेन, बाकी सगळं आम्ही काळजी घेऊ, बाकी सगळ्या आम्ही गोष्टी देऊ जे कुठल्याच कंपनी देत नाहीत, आणि याचं प्रमाण मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार पण आहे. सो याच्यानंतर तुम्हाला आम्ही सांगू की बाबा ट्रेडर बनायचं असेल, फुल टाइम असेल किंवा पार्ट टाइम ट्रेडिंग असेल, तुम्हाला करिअर घडवायचं याच्यामध्ये की तुम्ही जे काही करताय ते करता करता तुम्हाला याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर हे सगळं पॉसिबल आहे, कुठंच जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमचा मोबाईल, तुम्ही तुमचा लॅपटॉप असेल नसेल काही फरक पडत नाही, असेल तर चांगलं आहे, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. मोबाईलमध्ये बसून तुम्ही जिथे कुठे इंटरनेट आहे ह्याचा वापर करून कसं तुम्ही ह्या समृद्धी मार्गावरती चालू शकता, म्हणजे फुल टाइम ट्रेडिंग असेल किंवा पार्ट टाइम ट्रेडिंग, हे तुम्हाला आम्ही शिकवू. त्याच्याबरोबर तुम्हाला इन्व्हेस्टर कसं बनता येईल, प्रत्येक जण, तुम्ही, मी, आपण सगळे आपल्या घरातले प्रत्येक जण इन्व्हेस्टर बनू शकतो बरं का. म्हणजे कमवणारे न कमवणारे सुद्धा इन्व्हेस्टर बनू शकतात. आणि हे सगळं आम्ही तुम्हाला शिकवतो की कसे आपले 200, 500, 1000 रुपये, म्हणजे न कमवणारा आपल्या घरातला एखादा व्यक्ती महिन्यातून 500, 1000 रुपये गुंतवू शकतो का, तर सहज पॉसिबल असतं. किंवा कमवणारा व्यक्ती जर का महिन्यातून 5,000 किंवा 2,000 किंवा 10,000 किंवा 500 सुद्धा जर इन्व्हेस्ट करू शकला तर खरंच खूप चांगल्या लेवलचे इन्व्हेस्टमेंट्स उभे करू शकतो. स्वतःला लागणारा आणि पुढच्या पिढीला लागणारा पैसा उभा करता येतो. ही श्रीमंती पॉसिबल आहे. ही श्रीमंती कशी पॉसिबल आहे ती सुद्धा तुम्हाला आम्ही स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी हे प्रॅक्टिकल वरती शिकवतो. आतापर्यंत 7 वर्षात 10,000 पेक्षा जास्त लोकांनी आमच्या इथं महाराष्ट्रातल्या मराठी लोकांनी हा कोर्स केलेले आणि ते समृद्धीच्या मार्गावरती चालून पैसे कमवत आहेत. आणि मी तुम्हाला खूप सारे असे प्रत्येक गावातून, खेड्यातून, सिटीतून तुम्हाला लोक मिळतील जे गवाही देतील येस हे पॉसिबल आहे, हे करता येतं, हे तुम्हाला मी दाखवून देईन, हे पण आहे. ओके, हे सगळं आमच्याकडून मिळणार आहे. हे शिक्षण कसं करायचं, काय करायचं आणि ते प्रॅक्टिकल वरती कशा गोष्टी होतील, ट्रेडिंग, इन्व्हेस्टिंग आणि रिच बनण्याचे मार्ग सगळे हे तुम्हाला मिळतील. तुमच्याकडून काय गोष्टी द्याव्या लागतील? अतिशय महत्वाची सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमची जबरदस्त इच्छा पाहिजे. तुम्ही जे काय शिकवता त्याच्यातून प्रॅक्टिकल वरती पैसे कमवून सक्सेसफुल व्हायचंच आहे. ही जबरदस्त इच्छा जोपर्यंत नसेल तोपर्यंत आमचा हा व्हिडिओ असेल किंवा याच्यानंतरचा कोर्स असेल किंवा आम्ही असू, काहीच कामाचे नाही आहोत. जर तुमची जबरदस्त इच्छा नसेल, त्या इच्छेबरोबर तुम्हाला शिक्षण घेण्याची पण इच्छा पाहिजे की मी शिकणार. जोपर्यंत तुमची इच्छा जागी असेल, जोपर्यंत तुम्ही इच्छा ठेवाल किंवा मला पाहिजे त्या गोष्टी करायचेच आहेत, कारण की मला पाहिजे त्या हव्या त्या गोष्टी माझ्या आयुष्यात आणायचेच आहेत, तर ही शिकण्याची इच्छा पण लागेल तुम्हाला, तरच ह्या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही शिकू की लोकांना आणि पैशाला कसं कामाला लावायचं. म्हणजे नेमकं काय, जेवढे लोक श्रीमंत झालेले आहेत, तुम्ही जर का विचार केला तर ते श्रीमंत कशामुळे झालेले आहेत, तर दोन पक्के मार्ग आहेत श्रीमंत होण्याचे. एक, तुमच्यासाठी लोक काम करतात, म्हणजे तुमच्या ग्रुपमध्ये, कंपन्यांमध्ये खूप लोक काम करतात जे तुम्हाला पैसे कमवून देतात म्हणून श्रीमंत असाल, किंवा पैसे अशा ठिकाणी गुंतवले की पैसे अजून पैसे कमवून देतात. तो एक सर्वसामान्य व्यक्ती, लोक त्याच्याकडे नसताना किंवा पैसे लिमिटेड असताना या दोन गोष्टींचा वापर करून कसा पैसा कमवू शकतो ते सुद्धा तुम्हाला आम्ही शिकवतो. आणि सगळ्यात शेवटचं आणि अतिशय महत्वाचं म्हणजे फॉलो the rules. तुमची जोरदार इच्छा पाहिजे हे सगळ्या गोष्टी करण्याची आणि रूल फॉलो करणं गरजेचं आहे. की ट्रेडिंग करण्याचे रूल्स आहेत, इन्व्हेस्टमेंट करण्याचे रूल्स आहेत, कुठले स्टॉक निवडायचे, का बरं ते निवडायचे, कोणत्या प्राइसला घ्यायचे, याचे सगळे न्यू रूल्स आहेत क्लिअर क्लिअर. आणि ते रूल्स तुम्ही जर फॉलो केलं तर डेफिनेटली तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. आणि इथं या क्षेत्रामध्ये सक्सेसफुल होण्यासाठी किंवा लाईफमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी ह्या दोघा गोष्टींची सांगड अतिशय महत्वाची आहे. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल की मी माझा कोर्स विकण्याच्या हिशोबाने काहीतरी करतोय, हे सगळं सांगायचा प्रयत्न करतोय. येस, कारण की कोर्स विकल्याशिवाय तुमच्या आयुष्यात बदल घडवणं माझ्यासाठी खूप डिफिकल्ट आहे. पण तो कोर्स विकण्याचाच फक्त इंटेन्शन आहे का की नाहीये ते पण तुम्हाला लक्षात येईल. थोडा वेळ अजून जरी तुम्ही देऊ शकला तर तुम्हाला तुमचे प्रश्नांचे, सगळ्या प्रश्नांचे उत्तर, जे की तुम्हाला डाऊट आहे किंवा वाटत असेल की बाबा खरंच याचा कोर्स विकायचा आहे, हे जे बोलतोय खरंच माझ्या आयुष्यात काही बदल घडू शकतो, त्या सगळ्या प्रश्नांची पण उत्तर तुम्हाला मिळतील पुढच्या 5-7 मिनिटांमध्ये. सो असे प्रश्न पडतात किंवा मला भीती वाटते शेअर मार्केटमध्ये लॉसेस होण्याची, किंवा मी ऑलरेडी लॉस करून बसलोय, मला रिकव्हर करायचंय, मला कळत नाही मी नेमकं काय करायला पाहिजे. भीती वाटण्याचं शक्यता आहे, कारण की ह्याची बदनामी एवढी झालेली आहे की शेअर मार्केट सट्टा बाजार आहे, इथं लॉसेस होतात, असे बऱ्याच गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. पण ते जेवढे लोक सांगणारे आहेत अशा गोष्टी, ते तुमच्या लक्षात येतील की ते शिकलेले नाही आहेत. ते न शिकता रातोरात श्रीमंत बनवण्याच्या हिशोबाने, कॉल्स अँड टिप्स घेण्याच्या हिशोबाने, न्यूज बघून ह्या गोष्टीतून ती इन्व्हेस्टमेंट करतात किंवा ट्रेडिंग करायला जातात आणि पैसे घालवतात, म्हणून लॉसेस होतात. आपल्या इथं आपण असं शिकणार आहोत की कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये ट्रेड करताना किंवा इन्व्हेस्टमेंट करताना अक्षरशः तुम्ही 100-200 रुपये सुद्धा शेअर मार्केटमध्ये लावायच्या आधी तुम्हाला कळतील की तुमचा लॉस किती होणार आहे आणि प्रॉफिट झाला तर किती होणार आहे. ह्याचा अंदाज काढल्याशिवाय एंट्री करायचीच नाहीये शेअर मार्केटमध्ये. जे लोक ह्याचा अभ्यास करत नाहीत त्या लोकांना लॉसेस होतात, मग ते शेअर मार्केटला नावं ठेवतात, जेव्हा की शेअर मार्केट कधीच कोणाच्या खिशातून तुमच्या घरातून पैसे घेऊन घेतलेले नसेल. आपण जातो न शिकता पैसे टाकतो रातोरात श्रीमंत होण्याच्या नादात आणि ते घालून बसतो. जर प्रॉपर शिक्षण घेतलं तर लॉस मोठे होऊच शकत नाही. छोटे लॉसेस होतील जे माहीत असतील आपल्याला, तेव्हा मी जर एंट्री केली तर एवढा लॉस होऊ शकतो किंवा एवढा प्रॉफिट, ते माहीत असतानाच एंट्री करायची, नाही तर नाही. त्याच्यानंतर बरेच लोक म्हणतात सर मला काहीच माहीत नाही, मला शिकायची इच्छा आहे पण मला बॅकग्राऊंड नाही आहे, मला शेअर मार्केट कसं असतं, इन्व्हेस्टमेंट कशी केलं तर काहीच माहीत नाही, काहीच एक्सपिरियन्सची गरज नाहीये. सो एक्सपिरियन्स असेल किंवा नसेल काही फरक पडत नाही, इच्छा असणं गरजेचं आहे शिकण्याची, कारण की एक्सपिरियन्स नसणाऱ्या लोकांना जास्त फायदा होतो. आणि ज्या लोकांना एक्सपिरियन्स आहे त्यांनी ठरवले की मला पहिल्यापासून सगळ्या गोष्टी रिलर्न करायच्या आहेत, परत शिकायच्या आणि याच्यामध्ये सक्सेसफुल व्हायचं, त्यांच्यासाठी खरंच कामात येणाऱ्या गोष्टी आहेत. कारण की आपण बेसिक पासून सगळ्या गोष्टी शिकवतो. एकदम लहान मुलांना 5वी 6वीच्या मुलं सुद्धा ह्या गोष्टी शिकून आई वडिलांबरोबर ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करू शकतात, एवढं इझी आहे. याच्याबरोबर मग काही लोक म्हणतात सर वेळ नाही आहे. I agree की बाबा ट्रेडिंगला तुम्हाला वेळ मिळत नाही, सकाळी 9:15 ते 3:30च्या मध्ये आपले मार्केट असतात तेव्हा ट्रेडिंगला वेळ मिळत नाही, काही हरकत नाही. नवरा बायको मिळून करा, घरातले मिळून करा, मित्रांबरोबर करा, मुलांबरोबर करा, आई वडिलांबरोबर करा. पण ह्या गोष्टी केल्याने घरातल्यांमध्ये डिवाइड करता येतील काही गोष्टी, की कोण कसं काय करेल आणि घरातलं वातावरण चेंज होऊ शकतं, जेणेकरून पैसे कमवण्याच्या बाबतीत बोललं जाईल, नाहीतर घरामध्ये पैसे कमवण्याचे विषय नसतात. सो वेळ नाही आहे असं जर तुमची कंडिशन असेल तर तुम्ही सिंपल एक गोष्ट बघणे की मी जेवढा बिझी आहे तेवढे माझे बँक बॅलन्स आहेत का, मी जेवढा बिझी राहतो 24 तासामध्ये तेवढा माझं बँक बॅलन्स भरलेला आहे का. जर ते नसेल तर तुमचा हा बिझनेस कुणाला तरी मोठं करण्यामध्ये, दुसऱ्या कंपन्यांना किंवा मोठ्या दुसऱ्या लोकांना मोठं करण्यामध्ये लागतं याचा अर्थ असेल तर ही शिकण्याची वेळ आहे, शिकून घ्या, मग तुमच्या लक्षात येईल की हे कसं करता येतं. सो याच्यानंतर मग जुने लॉसेस, त्याच्याबद्दल मी बोललो की लॉसेस असतील तर रिकव्हरी करण्याच्या हिशोबाने मी तुम्हाला रिकव्हरी स्ट्रॅटेजी शिकवणार नाही, बाय the way, हे आधीच क्लिअर करतो. तुमचे आधीचे लॉसेस जर भरून काढायचे असतील तर त्याला रिकव्हरी स्ट्रॅटेजी नसते. एकच सिंपल गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला जर लॉसेस रिकव्हर करायचे असतील तर आता नियमाप्रमाणे तुम्हाला ट्रेड करणार आहे. अपॉर्च्युनिटी असेल तरच ट्रेड करणार, नाही तर नाही करायची. अपॉर्च्युनिटी असेल तरच मी पैसे गुंतवणार, नाही तर नाही गुंतवणार. अंधाधुंदी मी करणार नाही, कारण की लॉसेस जे झालेले आहेत ते कारण रिपीट नाही करायचे. सो तुम्हाला आम्ही त्या प्रॉपर गोष्टी सांगू की रोजच्या रोज ह्या गोष्टी कशा करता येतात, आणि त्याच्याबरोबर तुम्हाला हे कळेल की बाबा मला इंग्लिश येत नसताना सुद्धा शेअर मार्केट शिकता येतं, कारण की मराठी भाषेत आम्ही एकदम साध्या सोप्या सिंपल भाषेत शिकवतो, ज्याचा वापर करून तुम्ही खरंच याचा फायदा करून घेऊ शकता. हा जुगार नाहीये, हे प्रॉपर कॅल्क्युलेशन्स आहेत.
भले तुम्हाला गणित येत नसेल पण ह्याचा प्रॉपर तुम्ही जर का अभ्यास केला, कारण की नियम सगळे लिहून देतो आम्ही, आणि ते नियम तुम्ही जर फॉलो केले तर तुम्हाला हा डेफिनेटली लक्षात येईल की पैसे कमवण्याचा बेस्ट मार्ग आहे, कारण की याच्यातून लोक कमवतात, भले कमी लोक कमवतात पण ते लोक शिकून कमवतात. शिकल्याशिवाय इथून कमवणं पॉसिबल नाही. जेवढे लोकांचे तुम्ही पॉडकास्ट किंवा इंटरव्ह्यूज बघितलेले असतील, जेवढे लोक सक्सेसफुल आहे याच्यात, ते प्रत्येक वेळा सांगतात की संयमाने शिकून या गोष्टी करा आणि तुम्ही शिकल्याशिवाय ह्याच्यातून पॉसिबल नाही, तर नाहीतर तुम्हाला नेहमी जुगारच दिसेल. आणि लक्षात ठेवा की ह्याच्यात तुम्हाला सगळ्या नॉलेज असण्याची गरज नाही. तुम्हाला आम्ही सांगू की कसं स्टार्ट करायचं, कसं आपण शिकतो बेसिक पासून ऍडव्हान्स लेवल पर्यंत कशी स्टार्ट करायची असतात, आणि अक्षरशः म्हणजे 2000 5000 रुपयांनी कशी सुरुवात करू शकतो, अक्षरशः 50 रुपये कसे कमवता येतात, आणि 50 रुपये, 20 रुपये, 100, 200 रुपये कमवण्याचा जो फॉर्म्युला तुम्ही शिकलात, एक्सपर्ट झालात, 1000 रुपये कमवण्यासाठी, 10,000, 10 लाख कमवण्यासाठी सेम फॉर्म्युला कसा वापरायचा असतो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगू आम्ही. त्याच्याबरोबर काही लोक म्हणतात की बाबा मला सकाळच्या वेळेला वेळ मिळते, संध्याकाळच्या वेळेला डेफिनेटली पॉसिबल आहे. संध्याकाळी काय करू शकतो, संध्याकाळच्या वेळेमध्ये काय करू शकतो, इंडियन मार्केट आहे, बाकीचे मार्केट आहे, ते तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगतो. म्हणजे नेमकं आमच्या इथून तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे, बेसिक टू ऍडव्हान्स लेवल, मग इक्विटी असेल, फ्युचर असेल, ऑप्शन असेल, सगळ्या गोष्टी एकाच कोर्समध्ये. त्याच्याबरोबर कमोडिटी मार्केट सुद्धा शिकवतो की संध्याकाळच्या वेळेला तुम्ही कमोडिटी मार्केट सुद्धा वापरून पैसे कमवू शकता. फॉरेक्स मार्केट सुद्धा आम्ही शिकवतो आणि त्याच्यात ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग कशी केली जाते हे पण बेसिक पासून सगळ्या गोष्टी शिकवतो. हे पण तुम्हाला मिळेल एकाच कोर्समध्ये बाय the way. Okay, त्याच्याबरोबर चार्ट अनालिसिस, स्ट्रॅटेजीज कोणत्या आहेत, ट्रेड करण्यासाठी नेमके स्ट्रॅटेजीज कोणते वापरायचे किंवा इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी नेमकं काय करायचं, हे सगळ्या गोष्टी शिकवतो. म्हणजे इन शॉर्ट मी काय सांगतो की बेसिक IPO पासून ते स्वतःचे पोर्टफोलिओ बनवेपर्यंत. आता IPO काय आहे तर इनिशियल पब्लिक ऑफर, म्हणजे त्याच्यात कमीत कमी पैशांमध्ये कसं आपण इन्व्हेस्टमेंट करून चांगले पैसे रिटर्न्स कमवू शकतो, जे सरकारने बनवलेली तरतूद आहे त्याच्यातून फायदे कसे होते, तिथून ते स्वतःचे पोर्टफोलिओ कसे बनवायचे, आणि जर पोर्टफोलिओमध्ये कुणाचं ऐकून जर काही स्टॉक्स घेतलेले असतील तर त्याचा काय करायचं, म्हणजे ते ठेवायचे की काढायचे किंवा त्याचा काय उपयोग करायचा, हे सगळं आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्हाला स्वतःहून कळेल ह्या गोष्टी असं शिकवतो. आणि याच्याबरोबर ह्याच्यामध्ये सक्सेसफुल होण्याची सायकोलॉजी कशी असावी, कारण की शेअर मार्केटमध्ये किंवा आयुष्यामध्ये तो सक्सेसफुल होऊ शकतो, तो श्रीमंत होऊ शकतो ज्याची श्रीमंतीचे विचार आहेत, ज्याचे सक्सेसफुल होण्याचे विचार आहेत. मग माझ्या या धावपळीच्या लाईफमध्ये ते विचार कसे आणायचे, कुठून येतात, कसे येतात आणि त्याचा वापर करून माझ्या आत्ताच्या परिस्थितीला मी कसा एनहान्स करू शकतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्ही शिकवतो. त्याच्यातून जबरदस्त रिझल्ट गॅरंटीड येतात बरं का. म्हणजे काय इन शॉर्ट की तुम्हाला इक्विटी असेल, फ्युचर असेल, ऑप्शन असेल, कमोडिटी असेल, फॉरेक्स असेल, ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट करायची असतील तर तुम्हाला बेसिकली अतिशय महत्वाच्या तीन गोष्टी माहीत असायला पाहिजेत. पहिली, कोणते स्टॉक घ्यायचे, कारण की हजारो कंपनी आहेत, कोणते स्टॉक घ्यायला पाहिजे, कमोडिटी एवढे सारे आहेत, कोणते घ्यायला पाहिजे, फॉरेक्समध्ये खूप सारे पेअर्स आहेत, कोणते घ्यायला पाहिजे, एक्झॅक्ट तुम्हाला ते माहीत पाहिजे. प्लस त्याच्याबरोबर कोणत्या प्राइसला घ्यायला पाहिजे, कोणत्या टाइम फ्रेममध्ये कोणत्या प्राइसला मी एंट्री करायला पाहिजे. मोठे मोठे शब्द सांगून लोक त्यांचे कोर्सेस विकतात. एक्सपायरीची तुम्हाला स्ट्रॅटेजी देऊ किंवा तुम्हाला आम्ही प्राइस ऍक्शनची स्ट्रॅटेजी देऊ. काही लोक म्हणतात की बाबा तुम्हाला बजेटची स्ट्रॅटेजी देऊ, ऑप्शनची स्ट्रॅटेजी देऊ, ह्याची स्ट्रॅटेजी, असे 10 वेगळ्या स्ट्रॅटेजीज नसतात. आणि इंडिकेटर्स हे ते हे सगळे फालतू गोष्टी आहेत. तुम्हाला सांगतो, कोर्स विकण्यासाठी मोठे मोठे बोलणारे लोक आहेत. बेसिक पासून आपण जर का सगळ्या गोष्टी फंडामेंटली क्लिअर जर केल्या की कोणते स्टॉक घ्यायचे, एकदम सिम्पल, हजारो स्टॉक आहेत, त्याच्यातले माझे एवढेच असतील, ते का बरं ते असतील ते माहीत असेल तर कधीच त्या स्टॉकमध्ये प्रॉब्लेम येत नाही, कधीच नाही. आणि जर आला तरी आपल्याला ठराविक लॉस असतो, मोठा लॉस होऊच शकत नाही. आणि त्याच्यामध्ये ते रोजच्या रोज मी जर का ऑब्झर्व करतो तर ते मी कसे ऑब्झर्व करायला पाहिजे, कोणत्या प्राइसला एंट्री आणि कोणत्या प्राइसला एक्झिट करायला पाहिजे, म्हणजे माझे रिवॉर्ड आणि रिस्क रेशो काय आहे. म्हणजे मी जर का 2000 रुपये लावतोय तर त्याच्यात लॉस झाला तर किती मी घ्यायला पाहिजे आणि प्रॉफिट मिळाला तर किती मिळून आल्यानंतर मी बाहेर पडायला पाहिजे. हे एक्झॅक्ट जर माहीत असेल तर तुम्हाला मोठे प्रॉब्लेम कधी येणारच नाहीत शेअर मार्केट, शक्यच नाही. ओके, मार्केट पडतंय, टेन्शन आलं, अरे लाल दिसतंय माझं पोर्टफोलिओ, टेन्शन आलं, अरे आता उद्या काय होईल माहीत नाही, अशी कुठलीच अनसर्टन्टी नसणार आहे. ती क्लिअर कट कळते तुम्हाला गोष्टी अशा. आणि याचा ऍडव्हान्टेज जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ऍडव्हान्टेजेस बघा काय आहेत, जे तुम्हाला ऍडव्हान्टेजेस सहजासहजी कुठे मिळणार नाहीत. सगळ्यात पहिले हा ऑनलाईन कोर्स असेल, म्हणजे तुम्ही लाईव्ह मध्ये पण अटेंड करू शकता, तुम्ही रेकॉर्डिंग मध्ये पण करू शकता. लाईव्हची टायमिंग तुम्हाला जमत नसेल तर ती टायमिंग तुम्हाला ऍडजस्ट करण्यासाठी बेस्ट वे काय आहे तर रेकॉर्डिंग, की तुम्ही प्रत्येक बॅचची रेकॉर्डिंग, म्हणजे जेवढे बॅचेस होतात सगळ्यांची रेकॉर्डिंग आम्ही देतो, सगळे तुम्ही रिपीट लाईव्ह बघू शकता, परत परत पैसे भरायची गरज नाही. एकदा फीस भरली की तुम्ही किती वेळाही कोर्स करू शकता. रेकॉर्डिंग तुमच्याकडे कायमस्वरूपी असेल, जेवढ्या नवीन बॅचेस येत राहतील तेवढ्या सगळ्या बॅचेसची आम्ही रेकॉर्डिंग पण देतो, म्हणजे जेणेकरून काही अपडेशन्स असतील तर ते पण तुम्ही शिकून ह्याच्यातून फायदा घेऊ शकता. त्याच्याबरोबर लाईफ टाईम सपोर्टमध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत, रोजचे मार्केट अनालिसिस सेशन म्हणजे नेमकं काय की रोज अनालिसिस कसे करायचे, कुठले स्टॉक बाईंग सेलिंगसाठी शोधायला पाहिजे, कुठले अवेलेबल आहेत आता स्टॉक्स, मग ते ट्रेडिंगसाठी असतील, इन्व्हेस्टमेंटसाठी असतील, स्विंग ट्रेडिंगसाठी असेल, डिलिव्हरीसाठी असेल, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला रोजच्या रोज लाईव्ह मध्ये शिकवतो आणि त्याच्याबरोबर त्याची रेकॉर्डिंग पण देतो. मार्केट सेशन्स म्हणजे काय की लाईव्ह ट्रेडिंग मध्ये म्हणजे जे काय आपण शिकलोय ते ऍक्च्युअल मध्ये ट्रेड कसं करायचं, तर ते कसे स्टॉक आम्ही जे काही शिकवले ते रिअल लाईफ मध्ये आपण ते कसे ट्रेड करणार, कसे सिलेक्ट करतो, कशी बाईंग सेलिंग करतो, हे सगळं इव्हन डीमॅट अकाउंटमध्ये लाईव्ह ट्रेडिंग कशी केली जाते हे सगळं तुम्हाला लाईफ टाईम साठी आम्ही देत राहतो. तुम्ही रेकॉर्डिंग बघू शकता किंवा तुम्हाला जमलं लाईव्ह येऊन तुम्ही स्वतः ट्रेडिंग करून पण ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. ह्याची हेल्प करतो जे कुठल्याच कंपन्या करत नाहीत. आम्ही हे मागच्या ऑलमोस्ट 4 वर्षापासून लाईव्ह मार्केटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करतोय. 8 वर्षापासून जवळजवळ आम्ही हे सगळं शिकवत आलोय लोकांना.
सो आता ऑनलाईन मध्ये का करतोय, कारण की ऑफलाईन मध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी पॉसिबल नसतात की आपण रोज भेटतोय, रोज तुम्हाला मी शिकवतोय, त्याची शूटिंग काढून तुम्हाला रेकॉर्डिंग पण देतोय आणि एकाच्या फीजमध्ये सगळे फॅमिली मेंबर शिकू शकतात. हे सगळ्यात महत्वाचा फीचर आहे की तुम्ही शिकलात, तुमच्या वाईफला शिकवायचं आहे, हसबंडला शिकवायचं आहे, मुलांना, घरातल्यांना किती वेळाही रिपीट करू शकतात, किती वेळाही ते बॅच अटेंड करू शकतात, लाईव्ह सेशन अटेंड करू शकतात. आम्हाला लागणारे प्रश्न ते लाईव्ह मध्ये विचारू शकतात किंवा रेकॉर्डिंग बघून फोन करून पण विचारू शकतात. सगळी हेल्प करतो आपण. कुठला डिमॅट असायला पाहिजे, कसं आपण त्याच्यामध्ये ट्रेड करायला पाहिजे, कसे पोर्टफोलिओ मॅनेज, सगळ्या गोष्टी आपण एकाच कोर्समधून बेसिक टू ॲडव्हान्स लेवलला ह्या सगळ्या गोष्टी फॉरेक्स पर्यंत सगळ्या शिकवतो, जी कुठलीच कंपनी करत नाही, कारण की लोकांना फक्त कोर्समधून पैसे पाहिजे असतात. आम्ही येस पैसे घेतो, नो डाऊट, फ्रीमध्ये शिकवत नाही, पण आमची फीज आणि आम्ही जे देतो त्याच्यामध्ये खूप जबरदस्त ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळू शकतो, जो जनरली कोणीच देत नाही. तर त्याच्या आधी अजून एक ॲडव्हान्टेज देतोय तुम्हाला मी, थोडंसं लक्ष देऊन ऐका की फिनान्थ्रोपिस्टचा आमचा ॲप आहे, आमच्या कंपनीचं नाव Finanthropist आहे आणि त्या नावाचं एक ॲप आहे. त्या ॲपमध्ये वेगवेगळे आम्ही कॅल्क्युलेटर्स बनवलेले आहेत. हे पिवट कॅल्क्युलेटर तुम्हाला उद्याचा अंदाज देतो की मार्केट कुठं जाणार आहे किंवा एखादा स्टॉक कुठल्या लेवलला जाणार आहे, वर किती जाणार आहे, खाली किती पडणार आहे. फिबोनाची लेवल्स तुम्हाला सांगतील की आपण जे काही डिसिजन घेणार ते कन्फर्म आहे की नाही, इथं बाय करायचं ठरवलं तर ते बाय करायला पाहिजे का नाही, सेल करायचं ठरलं सेल करायला पाहिजे का नाही, त्याचे कन्फर्मेशन देतील. इन्फ्लेशन कॅल्क्युलेटर तुम्हाला सांगेल की महागाईच्या वेळेला जर आपण एखादी इन्व्हेस्टमेंट करतोय काही वर्षांसाठी, 10, 15, 20 वर्षांसाठी, तर 10, 15, 20 वर्षानंतर आपल्याला किती रिटर्न त्याच्यातून मिळतात आणि त्या वेळेत आपल्याला त्याचा वापर कसा करता येईल किंवा त्याची व्हॅल्यू काय असेल ते तुम्हाला कळेल. रिस्क मॅनेजमेंट कॅल्क्युलेटर हे अतिशय महत्वाचं आहे, ज्याच्यात तुम्हाला तुमचे 1000, 2000, 500, 200 किती लावायचे असतील शेअर मार्केटमध्ये, तर ते लावायच्या आधी, पैसे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायच्या आधी, ट्रेड करायच्या आधी तुम्हाला सांगेल की किती रिस्क आहे आणि किती प्रॉफिट होऊ शकतो. हे तुम्हाला आधी बघितल्याशिवाय ह्याच्यात इंटरेस्ट करायचे नाही. हे जर असेल तर अजून काय पाहिजे. परत अजून एक कॅल्क्युलेटर आहे, गॅन 9 कॅल्क्युलेटर. म्हणजे हे जगातली सगळ्यात जुनी स्ट्रॅटेजी मधली सगळ्यात जबरदस्त रिझल्ट देणारी अतिशय महाग स्ट्रॅटेजी. तुम्ही कुठेही शिकायला गेलात तर लाखो रुपयाची फीस घेतात, अशी स्ट्रॅटेजी तुम्हाला आम्ही ह्याच कोर्समध्ये सगळ्या गोष्टी देतो. हे सगळं तुम्ही ऍक्सेस करू शकता आणि हे तुम्ही केल्यानंतर तुम्हाला छोटे प्रॉफिट होतील, मोठे प्रॉफिट व्हायला लागतील, छोटे लॉसेस पण होतील जे तुम्हाला माहित असतील, पण मोठे लॉसेस होऊ शकत नाहीत, पॉसिबलच नाही. सो या सगळ्यांची फीस काय आहे हे आता सांगण्याची वेळ आलेली, पण त्याच्या आधी अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की Finanthropist Educare हे जर तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च केलात तर तुम्हाला दिसतील की ॲज ऑफ नाव मी जेव्हा हे व्हिडिओ बनवतोय तर 2369 रिव्ह्यूज आहेत, 5 स्टार रेटिंग. भारतात, महाराष्ट्रात कुठंच जे शेअर मार्केट शिकवतात ते लोक किंवा असे कंपन्या एकाचेही एवढे रिव्ह्यूज आणि एवढे रेटिंग नाही आहेत. भारतात, महाराष्ट्रात कोणाचेच नाही आहेत. हे रिव्ह्यू जाऊन तुम्ही वाचून तर बघा एकदा, की सहज म्हणून बघा की खरंच ओरिजिनल आहेत का.
खरंच लोकांनी जे लिहिले त्यांना एक्सपिरियन्स तर मिळाले. पान भरून एवढे मोठे मोठे रिव्ह्यूज आहेत, फोटो सहित लोकांनी त्यांचे रिव्ह्यू टाकलेले आहेत. तुम्ही जर दिवसभर जरी बसलात तरी तुम्ही वाचू शकणार नाही एवढे मोठे मोठे रिव्ह्यूज लोकांनी लिहून दिलेले आहेत. कारण की त्यांना आम्ही जीव ओतून ह्या गोष्टी आयुष्यभरासाठी शिकून हेल्प करतोय. हे तुम्हाला सुद्धा मिळणार आहेत, हे तुम्ही चेक करू शकता. आणि कुठेही डाऊट आला याच्यामध्ये, मी आतापर्यंत जे बोललो त्याच्यामध्ये किंवा रिव्ह्यू मध्ये आम्हाला कॉल करा. बघा प्रत्येक स्लाइडवरती तुम्हाला खाली नंबर दिले, कॉल करून विचारू शकता की खरंच हे आहे का, आणि ह्या लोकांशी मला बोलायचं कन्फर्म करायला की ह्यांनी जे लिहिले हे खरंच लोक हयात आहेत आणि ज्यांनी जे लिहिलेलं आहे त्यांना काय एक्सपिरियन्स मिळाले, जे लिहिलंय तसंच आहे की तुम्ही जबरदस्ती घेतलेलं आहे हे रिव्ह्यू, हे पण तुम्हाला आम्ही कन्फर्म करून देऊ. ह्याच्या व्यतिरिक्त रोज कसे लोक पैसे कमवतात, तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये रोजच्या रोज कसे प्रॉफिट कमवतात त्याचे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, रोजचे व्हिडिओ आम्ही रेकॉर्ड करून ठेवतो की रोज लोकांनी किती पैसे कमवले त्याचे. तुम्हाला डेट वाईज ते पाहिजे ते पण मिळतील, लोकांशी बोलायचं ते पण कळेल, IPO कसे मिळत नाही मिळून पैसे कमवतात, पोर्टफोलिओ कसे आहेत लोकांचे, कसे डिव्हिडंडमध्ये लोक पैसे कमवतात, कसे फायदे होतात ट्रेडिंगमध्ये असेल किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रूफ सहित पाहिजे असतील ते पण मिळतील, टेन्शन नाही. तर आमचा कोर्स आहे 28,320 रुपये, पण फक्त आजच्या पुरते तुम्हाला जो हा व्हिडिओ ज्यांनी पाठवलाय फक्त त्यांच्याकडून तुम्हाला ही ऑफर मिळणार आहे की 28,000चा कोर्स एक स्पेशल ऑफरमध्ये फक्त तुम्हाला म्हणून, कारण की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलाय, काहीतरी असं इंटरॅक्शन झालं असेल ज्या व्यक्तीने तुम्हाला पाठवलंय म्हणून तुम्हाला हे व्हिडिओ मिळाला असेल, तर फक्त तुमच्यासाठी म्हणून तुम्ही जर खालच्या नंबरवरती दिलेल्या नंबरवरती कॉल केला आणि सांगितलं की हा व्हिडिओ मला मिळालाय तरच तुम्हाला ही ऑफर मिळेल. ती आहे 65% डिस्काउंट सहित, 28,320 वरती 65% पेक्षा जास्त डिस्काउंट सहित तुम्हाला हा कोर्स मिळणार आहे स्पेशल ऑफरमध्ये. त्याची किंमत आहे 9,912 रुपये इन्क्लुडिंग GST. So त्याच्यामध्ये तुम्ही आता हे सेमिनार समजा असं हे आताचं जे आहे हे व्हिडिओ तुम्ही बघितलात, आमच्या कोर्सला आलात, बाकीचे सगळे आमचे जे सपोर्ट लेवल्स आहेत की लाईफ टाईम सपोर्टमध्ये, लाईव्ह ट्रेडिंगमध्ये, मार्केट अनालिसिसमध्ये, डीमॅटमध्ये, हे सगळे लाईफ टाईमचे सपोर्ट ज्याच्यामध्ये ट्रेडर, इन्व्हेस्टर श्रीमंत बनण्याचे मार्ग तुम्हाला आम्ही शिकवतो आणि तुम्हाला सक्सेसफुल होण्यासाठी हेल्प करतो. हे सर्वांगीण विकासाचा आमचा अप्रोच आहे. आमचं ध्येय ओव्हरऑल विकास व्हायला पाहिजे तुमचं आणि तुमच्या घरातल्यांचं, कारण की महाराष्ट्रीयन लोकांना आपल्याला खूप गरज आहे पैसे कमवण्याची आणि समृद्ध होण्याची, कारण की जे आत्ता वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, जे लोक आपल्या इथं सरकार म्हणून काम करतायत ते कधी आपल्याला हेल्प करतील, कधी आपण मोठे होऊ माहित नाही. जोपर्यंत आपण शिकणार नाही हे पॉसिबल नाहीये घरात, कारण की आपले फक्त खर्चाचे विषय असतात, कमवायचे विषय नसतात. सो हे जर तुम्ही शिकलात तर 9,912 मध्ये सगळे घरातले शिकून लाईफ टाईम सपोर्ट घेऊन आमच्याकडे या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात. विचार करण्यापेक्षा डिसिजन घ्याल तुम्ही अशी अपेक्षा. बघा इथं QR code आहे, या QR कोडला स्कॅन करून UPI number आहे, UPIचा ID पण आहे, स्कॅन करून तुम्ही पैसे भरलात, आजच्या आज तुम्हाला कोर्स मिळेल. पेमेंटचं स्क्रीनशॉट तुम्ही खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करून पाठवणे, तुम्हाला आजच्या आज कोर्स मिळून जाईल. रेकॉर्डिंगमध्ये कोर्स करू शकता, लाईव्ह रिपीट करू शकता, कॉल करून आमच्याशी बोलू शकता. या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अवेलेबल असतील. सो जास्त न विचार करता प्रश्न विचारा, काय असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, पण सोडू नका, कारण की ही संधी मी तुम्हाला सांगतो प्रॉमिस देऊन, महाराष्ट्रात मराठीमध्ये एवढ्या सोप्या भाषेत ह्या सगळ्या गोष्टी शिकून लाईफ टाईम सपोर्ट करणारे लोक नाही आहेत, फक्त बोलणारे आहेत, नंतर गायब होतात. या क्षेत्रामध्ये खूप फ्रॉड चालू आहेत. आमची तुम्ही माहिती काढून बघा. माझं नाव समीर सारंग, कंपनीचा फिलांथ्रोपिस्ट. आमची माहिती काढल्यानंतर तुम्हाला जर निगेटिव्ह रिव्ह्यू आले तर करू ना, सिंपल आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला असं वाटलं की बाबा हा कोर्स हे सांगताना खूप चांगलं बोलले पण हे काय सपोर्ट करत नाही, तर तुमची फीस सुद्धा तुम्ही रिफंड घेऊ शकता, काहीच टेन्शन नाही, आम्ही ती पण देऊ, अशी खुशी नाही. पण आमचं जे उद्देश आहे महाराष्ट्र प्रत्येक घरामध्ये जाऊन ह्या गोष्टी पोहोचवणे, जेणेकरून तुम्ही आणि तुमच्या घरातले समृद्ध होतील आणि पैसे कमवू शकतील. तर ह्या निमित्ताने, हे व्हिडिओच्या निमित्ताने असेल किंवा तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच या नंबरला कॉल करा, आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आणि पैसे कमवू, आपण श्रीमंत होऊ. जय महाराष्ट्र, बाय बाय.